गरुड फाउंडेशन महाराष्ट्र व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्राध्यापक महेश पाडेकर यांना राहुरी कृषी विद्यापीठ येथे एका विशेष कार्यक्रमात वितरण करण्यात आला. अगस्ती कला वाणिज्य व दादासाहेब रुपवते विज्ञान महाविद्यालय अकोले येथील मानसशास्त्र विषयाचे शिक्षक महेश पाडेकर यांना नामांकित गरुड फाउंडेशन महाराष्ट्र व युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र यांच्या वतीने महाराष्ट्रातील वैद्यकीय, प्रशासकीय, सहकार, सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक, उद्योग, कृषी, पत्रकारिता, आरोग्य, पर्यावरण, क्रीडा क्षेत्रातील उल्लेखनीय व समाजहिताचे उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना महाराष्ट्रातील नामांकित पुरस्कारांपैकी समजला जाणारा पुरस्कार दिला जातो. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे अण्णासाहेब शिंदे सभागृह, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, रावसाहेब खेवरे, पोलीस आयुक्त संदीप भांड, तहसीलदार नामदेव पाटील, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, रमेश खेमनेर, पत्रकार जावेद शेख यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आला. महेश पाडेकर यांची आदिवासी भागात शैक्षणिक व पर्यावरण क्षेत्रात भरीव योगदान आहे. विद्यार्थ्यांना नवोपक्रमाच्या सहाय्याने अध्ययन निष्पत्ती देण्याचे पवित्र काम पाडेकर यांनी केले. राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून अनेक समाजहिताचे उपक्रम यशस्वी राबवले. आदिवासी क्षेत्रातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना एकस्तर वेतन श्रेणीचा लाभ मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न व विद्यार्थीही डोळ्यासमोर ठेवून महेश पाडेकर यांनी तळमळीने काम केले. यामुळे त्यांना राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान झाल्याबद्दल अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी विश्वस्त वैभवराव पिचड, संस्थेचे अध्यक्ष सुनील दातीर, सेक्रेटरी सुधाकर देशमुख, सर्व विश्वस्त, कार्यकारिणी सदस्य, महाविद्यालयाचे प्राचार्य भास्कर शेळके, उपप्राचार्य चांगदेव डोंगरे, पर्यवेक्षक विवेक कुमार वाकचौरे, प्रबंधक सीताराम बगाड, संचालक किशोर धुमाळ आदी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अभिनंदन केले. तसेच शिक्षक भारती संघटना पुणे विभाग व निसर्ग व सामाजिक पर्यावरण प्रदूषण निवारण मंडळ महाराष्ट्र राज्य आदी संघटना पदाधिकारी, सदस्य यांनी महेश पाडेकर यांचे अभिनंदन केले. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.